आणि आता बातमी आहे मान्सून संदर्भात. कोकण आणि विदर्भात पुढील पाच दिवस मुसळधारेचा इशारा देण्यात आलाय. मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये अतिमुसळधारेचा इशारा देण्यात आलेला आहे. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गलाही अतिमुसळधारेचा इशारा देण्यात आलाय. तर यंदा एकोणीस वेळा समुद्राला भरती येणार असल्याची माहिती मिळतेय. चोवीस जून ते अठ्ठावीस जून दरम्यान सलग पाच दिवस मोठी भरती येण्याची शक्यता आहे आणि याच भरती दरम्यान समुद्रामध्ये साडेचार मीटरपेक्षा अधिक उंचीच्या लाटा उसळणार आहेत.
मुंबईत आजपासून म्हणजेच चोवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत त्या मोठी भरती असणार आहे समुद्राला. तर जून पासून सप्टेंबर पर्यंतचा जो पावसाळ्याचा कालावधी आहे त्या कालावधीत एकूण एकोणीस वेळा ह्या मोठ्या भरत्या असणार आहे. मी सध्या दादर या ठिकाणी समुद्र ठिकाणी आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता सध्या समुद्र हा खवळलेला दिसतोय. त्यामुळे मोठ्या भरतीचा अर्थ दरम्यान समुद्रामध्ये साडेचार मीटरपेक्षा अधिक उंचीच्या लाटा असणार आहेत. या पावसाळ्यातील मोठ्या भरतीचा तपशील आहे तो मुंबई महानगरपालिकेने आपत्कालीन व्यवस्थापन विभागामार्फत जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये भरतीचा दिनांक व वेळ यासह भरती दरम्यान समुद्रात उसळणाऱ्या लाटांचाही देखील उंचीचाही नमूद करण्यात आली आहे. त्यामुळे यंदा पावसाळ्यात सर्वाधिक उंचीच्या लाटा सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी असणार आहेत. तर मोठी भरती असण्याच्या दिवशी का या कालावधी दरम्यान नागरिकांनी समुद्र किनाऱ्या नजीक जाऊ नये. तसेच या अनुषंगाने मुंबई महानगरपालिकेने दिलेल्या ज्या सूचना आहेत त्या वेळोवेळी काटेकोर पालन करावे असं येथे बृहन्मुंबई महानगर पालिकेकडून सांगण्यात आलंय. दरम्यान यावेळेस मच्छीमारांनाही समुद्रात जे ते मासेमारी करण्यासाठी जे ती मनाई करण्यात आली आहे. त्यामुळे जर या मोठ्या भरतीच्या वेळेस आपण समुद्रकिनारी जाणं टाळावे असं मुंबईचं मुंबई महानगरपालिकेचं जे त्या सूचना आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.